अंबरनाथमध्ये बॅनरच्या वादातून पालिकेच्या अधिकाऱ्याला वंचितच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. भांडार विभागाचे प्रमुख सचिन गायकवाड यांना वंचितच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. प्रवीण गोसावी असं वंचितच्या कार्यकर्त्याचं नाव आहे. या मारहाणीच्या निषेधार्थ नगरपालिकेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. वंचितच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नगर परिषदेचे कर्मचारी, भांडार विभाग, मिळकत विभाग सांभाळणारे विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांना तक्रारदार श्री प्रवीण गोसावी यांनी काही लोकांच्या समक्ष मारहाण केलेली आहे आणि त्या विरोधामध्ये नगर परिषदेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे सचिन गायकवाड यांच्या समर्थनार्थ आणि त्याच्या त्याच्यावर जी मारहाण झाली त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी जमा आहेत.
मेरा नाम अब्बास जमशीर खान है. मैं इनका डिपार्टमेंट का अनधिकृत बांधकाम तोड़ने का ताल्लुक से इनको अप्लीकेशन दिया था चार दिन चार तारखेला. चार चार तारखेचा अप्लिकेशन तो माझा वाचत होता हा मुलगा गायकवाड. तर तो मला म्हणत होता, बाबा तू जरा मला मार्गदर्शन कर.
आणि आम्ही आता या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करतो की अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्या वारंवार उद्भवू नयेत म्हणून त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी परवानगी द्यावी आणि आम्हाला गुन्हा दाखल करून घ्यायचा आहे.
त्यासाठी त्यानिमित्ताने मी ॲप्लिकेशन त्याला दिलं. तो वाचून मला सांगतच होता, तितक्यात तो गृहस्थ आला, काय त्याचं नाव मला पण माहिती नाही. माझ्यासमोर त्यांनी त्याची एकदम गलचंडी धरली आणि
त्यांनी
लास्ट टाइमच काही वर्षापूर्वी एका अधिकाऱ्याच्या गाडीवरती ऍसिड हल्ला झाला होता, त्याच्यातच अजून न्याय मिळाला नाही, तर या प्रकरणात तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का
बोलायला लागला, काय रे, काय झालं, का होत नाही? अरे बोला, बाबा झगड़ा थोड़ा झगड़ा क्यों करते? इतने में उसने मारना चालू.
न्याय मागणी करण्याची आमची इच्छा आहे आणि आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.
वो बंदे का नाम मुझे नहीं मालूम, उसको तो मैं पहली मर्तबा देख रहा है, इसको भी कई सालों के बाद देखा.
आता सगळ्यात प्राधान्यक्रम आहे की याचा निषेध आम्ही केलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे कर्मचाऱ्यांनी.
या केसमध्ये?
सगळे कर्मचारी तुम्ही पाहू शकता की सर्व कर्मचारी आपले आपले टेबल सोडून या ठिकाणी नगरपालिका गेटच्या जमा आहे. म्हणजे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना अशा प्रकारची प्रवृत्तीचा त्रास आहे हे सगळ्या कर्मचाऱ्यांना माहिती आहे. मग या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आम्ही इथे बसलेलो आहे. आम्ही कोणाला नागरिकांना त्रास देण्यासाठी बसलो नाही किंवा नागरिकांच्या विरोधात बसलो नाही, आम्ही नागरिकांचं कामच करण्यासाठी बसलो. पण अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्या प्रवृत्तीवरती वेळेस आळा घालावा याच्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहोत या ठिकाणी.
हे आंदोलन किती वेळ राहणार आहे आता?
आज पूर्ण दिवसभर काम बंद राहणार आहे आणि आम्ही आता इथून पोलीस स्टेशनला सचिन गायकवाड यांच्या सोबत जाणार आहोत गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यासाठी.
वो जो तक्रारदार है वो हैबिचुअल है. हर दिन वो जो नगर पालिका के विविध डिपार्टमेंट है वहाँ पर जाके कुछ कंप्लेंट्स, काम नहीं हुआ या कुछ नहीं, ऐसे हमेशा तकरार करते रहता है और अधिकारियों को ब्लैकमेल करते रहता है, पैसे की मांगनी करता है.
क्या नाम है साहब?
तो जो करते रहेंगे वो बात अलग है, लेकिन यहाँ पर जो हमारे डिपार्टमेंट में मैं वरिष्ठ के मार्गदर्शन के अनुसार मैं काम कर रहा था, फिर भी आज सवेरे आके वो बोले अर्वाच्य शब्द वापर के गाली दिया और कॉलर मेरा शर्ट वगैरह फाड़ दिया. तो मैं उसके खिलाफ अभी तकरार करने पुलिस स्टेशन जा रहा हूँ.
ठीक, क्या नाम है उसका?
प्रवीण गोसावी उसका नाम है और बहुत से अधिकारी परिचित है उसको.
आपल्याशी हुज्जत घालण्याचं कारण काय?
काय कारण काय होतं?
तक्रार होती त्याची की होर्डिंग काढण्याचं, होर्डिंग काढायचं काम चालू आहे. अतिक्रमण विभाग आणि आम्ही सगळे मिळून ते आम्ही मागे आता चार ड्राईव्ह काढले होते, ते कमीत कमी शंभर दीडशेच्या वरती होर्डिंग काढलेले आहेत. मोठे होर्डिंग जे आहे ते आता काढायचं काम चालू आहे.
गेल्या आठ महिन्यापासून शहरातील अनधिकृत होर्डिंग संदर्भात मी नगरपालिकेला अर्ज दिला होता, त्याचा पाठपुरावा करत होतो आणि परवाच्या दिवशी उत-, मटका चौक येथील, अ, जी भली मोठी, अ, एक होर्डिंग आहे, अ, जी अनधिकृतपणे त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून ती लावण्यात आली होती, त्या संदर्भात त्यांनी कारवाई सुरू केली होती, परंतु ती कारवाई अतिशय मोगम, मोगम स्वरूपाची होती आणि त्यांनी निष्कासन केलं नव्हतं. काल करणार होते पण कालसुद्धा त्यांनी केलं नाही. मग त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज पालिकेत गेलो असता सचिन गायकवाड यांना विचारलं असता सचिन गायकवाड यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्या उडवाउडवीच्या उत्तरानंतर त्यांनी थेट माझ्या अंगावरती धावून आले, काय असेल ते सीओसोबत बोला वगैरे, माझ्या, माझ्या अंगावरती हात त्यांनी उगारला आणि त्याचा मी, अ, प्रतिकार केला. परंतु मा-, जे नगरपालिके, नगरपालिकेच्या माध्यमातून आज काम बंद आंदोलन वगैरे असं सुरू आहे असं समजले, परंतु त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सर्वात आधी C C T V footage तपासावे आणि C T C, C T C, C C T V footage तपासून कोण चूक आहे, कुणाची चूक आहे याचा आपल्याला प्रत्यय येऊन जाईल. जर प-, न-, प्रशासन माझ्या विरोधात जर कारवाई करत असेल तर शासकीय कर्मचाऱ्यांचं शिस्त आणि पालन हे त्यांनासुद्धा लागू आहे. तर दा-, तसेच, अ, जे ॲडिशनल, अ, असतील किंवा मुख्याधिकारी असतील यांनी जर माझ्या विरुद्ध कारवाई करत असतील तर त्यांच्याही विरोधात कारवाई झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.